गोंदिया जिल्ह्याच्या सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून आज एकोणऐंशी वर्ष झालेत, पण एकोणऐंशी वर्षाच्या कालखंडामध्ये श्रीमंत अधिक श्रीमंत होत चाललेत आणि गरीब अधिक गरीब होत चालले. ही विषमता दूर करायची असेल तर माननीय एकनाथजी शिंदे एकच आपल्याला महाराष्ट्राचं नेतृत्व करणारा व्यक्ती समोर येतो आहे आणि म्हणून त्या व्यक्तीचे हात बळकट करण्यासाठी माझ्यासारखा एक कार्यकर्ता पुढे धजावलेला आहे. आणि येणार आमचे ज्येष्ठ नेते एकनाथजी शिंदे यांनी मला जवळ केलं आणि त्यानंतर आम्ही एक जी आमची शिस्तबद्ध पद्धतीनं या मतदारसंघामध्ये नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची आम्ही एक वेगळी मोड बांधण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. कालच नागपूर येथे सर्व मुंबईचे पदाधिकारी आले होते, त्यांची एक इथं चर्चा झाली आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये शिवसेनेचं नेतृत्व करणारी जी आमच्यासारखी माणसं आहेत, आपल्याकडे गोंदिया जिल्ह्यातून आपले सोनू कुटे यांचे वडील दोनदा शिवसेनेचे आमदार होते, देवरी आमगाव सालेकसा विधानसभा क्षेत्रातून सहसराम कोरटे हे त्यावेळेस काँग्रेसचे आमदार होते आणि मी या राष्ट्रवादी पक्षामध्ये अर्जुनी मोरगावला काहीच कार्य नव्हतं, त्या पक्षामध्ये गेलो, त्यांची सेवा केली आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमदार म्हणून या मतदारसंघाचं मी नेतृत्व केलं. पण काही घटना घडतात, यालाच म्हणतात राजकारण आणि राजकारणामध्ये आज आम्हाला जिवंत राहायचं आहे, म्हणून आम्ही माननीय एकनाथजी शिंदे हे या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना असेल, अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये अडीचशे जी आर आणि एवढ्या प्रचंड ताकदीनं त्यांनी योजना राबल्या की आत्तापर्यंत मला जे आठवतं ते एकोणीसशे सात पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत आत्तापर्यंत मी मुख्यमंत्री बघितलेले आहेत. यशवंतराव चव्हाणपासून तर आता देवेंद्र फडणवीसपर्यंत ही सगळी मुख्यमंत्र्यांची मी जेव्हा यादी बघितली तेव्हा मला असं जाणवलं की अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये माननीय एकनाथजी शिंदे यांनी ज्या ताकदीने गोरगरिबांची कामं केले, लाडल्या बहिणीला मदत केलं, तरुण मुलांना मदत केलं, उद्योगामध्ये भरारी घेतली आणि त्यामुळे शिवसेनेमध्ये मी स्वतः निर्णय घेतला, त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीर उभे आहोत. आणि आता जरी ते डी सी एम असतील, ते स्वतःला म्हणतात की डेडिकेटेड कॉमन मॅन, अगदी त्याला आपल्या खेड्यापाड्यातल्या भाषेत म्हणतात.
हां.
पण शासनाने जी आर काढला होता गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने की दोन हजार पाचच्या पूर्वी ज्या ज्या शेतकऱ्यांनी, ज्या ज्या नागरिकांनी ज्या ज्या शासकीय भूखंडावरती अतिक्रमण केलं होतं त्या भूखंडावर जर त्यांना रेग्युलराईज करायचं असेल तर दोन हजार पाचच्या पूर्वीचं त्यांचं अतिक्रमण असलं पाहिजे.
हं.
परंतु जे जे भूखंड शेतकऱ्या
मोरगाव अर्जुनी सडक अर्जुनी विधानसभेचे नेतृत्व केलेलं आहे. सडक अर्जुनी मोरगाव अर्जुनी वासियांना का शुभेच्छा द्याल, का संदेश द्याल सर?
अर्जुनी मोरगाव विधानसभेचं नेतृत्व मी दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत केलेलं आहे. या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये दीड वर्ष माझे सेवेचे लोकांपासून दूर राहिले, तर साडेतीन वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये जेवढी मला कामं करायची होती, जे दहा वर्षात काही नेत्यांनी केलं नाही, त्यांच्या डबल मी काम केलेले आहेत. या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राच्या लोकांचा प्रचंड माझ्यावरती प्रेम आहे, त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये काही घटना घडल्या आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी माझी तिकीट नाकारली, त्यामुळे मला आमदारकीच्या संधीपासून वंचित व्हावं लागलं. परंतु माझी अशी इच्छा आहे की या महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भामध्ये बत्तीस आमदाराच्या जागा आहेत, आता फक्त दोन आमदार आमच्याकडे आहेत शिवसेनेचे. येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये जरी परिसीमन झालं तर निश्चितच आम्ही सात ते दहा आमदार माननीय एकनाथजी शिंदे यांना देणार आहोत, असा संकल्प आम्ही कालच्या नागपूरच्या सभेमध्ये केलेला आहे. आणि त्यामुळे विदर्भातून जेवढ्या जास्त आमदारकीच्या जागा शिवसेनेला मिळतील तेवढं आमचे एकनाथजी शिंदे यांची ताकद बळकट होईल. आणि म्हणून मी सर्व काही दिवसामध्ये आमची अशी इच्छा आहे की या गोंदिया जिल्ह्यामध्ये किमान दीड ते दोन लाख आम्ही मतदार नोंदणी करणार आहोत, त्यांना आम्ही प्राथमिक सदस्य करणार आहोत. माझ्या एकट्या मतदारसंघामध्ये तीन हजार दोनशे पंचवीस एवढे आम्ही आता लोकांना सदस्य केलेले आहे. आणि आमची सुद्धा इच्छा आहे की घर तिथं शिवसैनिक आणि गाव तिथं शाखा अशा पद्धतीनं एक लाख जी आमचे मतदारापैकी माणसं राहतील त्यांना आम्ही शिवसेनेचे बंधन आणि त्यांचे कर्तृत्व आणि त्यांची दिशा दिग्दर्शन करण्याचं काम या पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही करणार आहोत. त्यामुळे पुन्हा एकदा या नागरिकांना, गोंदिया जिल्ह्यातील रहिवाशांना मी माजी आमदार मनोहर चंद्रिका म्हणून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. उत्तरोत्तर त्यांची प्रगती होऊन ते खऱ्या अर्थाने गुणवंत, शीलवंत, ज्ञानवंत, प्रज्ञावंत म्हणून या शिवसेनेचे खरे सैनिक म्हणून पुढे काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सर, शेतकऱ्यांनी अल्प जे अल्पभूधारक आहेत किंवा गरीब अं, शेतकरी आहेत यांचं जबरान जोतच्या जमिनीविषयी अं, जिल्हाधिकारी कार्यालयाने नोटीस दिला आहे तहसीलदारांना, याविषयी एकनाथ साहेबाकडे तुम्ही कोणता पाठपुरावा करा?
जबररान जोत म्हणजे कसं आहे, काबिल कास्तकारी त्याला आमच्या खेड्यापाड्यातल्या भाषेत म्हणतात.
हो.
पण शासनाने जी आर काढला होता गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने की दोन हजार पाचच्या पूर्वी ज्या ज्या शेतकऱ्यांनी, ज्या ज्या नागरिकांनी ज्या ज्या शासकीय भूखंडावरती अतिक्रमण केलं होतं त्या भूखंडावर जर त्यांना रेग्युलराईज करायचं असेल तर दोन हजार पाचच्या पूर्वीचं त्यांचं अतिक्रमण असलं पाहिजे.
हं.
परंतु जे जे भूखंड शेतकऱ्यांचे आणि शेतमजुरांचे नाकारण्यात आले ते भूखंड दोन हजार पाचच्या नंतरचे आहेत, त्यामुळे कोणी दोन हजार दहाला केलं, कोणी दोन हजार पंधरापर्यंत केलेले आहे. परंतु शासकीय तो नियम आहे, तो भारत सरकारचा ऍक्ट आहे, त्या ऍक्टमध्ये जोपर्यंत सुधारणा करणार नाही तोपर्यंत अशा प्रकारची कुठलीच कारवाई जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत होऊ शकत नाही. याच्यामध्ये काहीतरी शासनामार्फत सुधारणा करावी लागेल, तरच त्या गोरगरीब जनतेचे भूखंड आपल्याला त्यांना देता येतील, त्यांना न्याय देता येईल. एवढं मी आजच्या प्रसंगी आपल्याला सांगू शकतो.